मराठवाड्यात सिंचनाच्या सोयी वाढवण्याकरिता रोजगार हमी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात वैयक्तिक लाभाच्या विहिरींना मंजुरी दिली जाते, परंतु त्या पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांसह यंत्रणा इच्छुक नसल्याचे तसेच खर्चाची आकडेवारी आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात आतापर्यंत मंजूर झालेल्या 2,66,664 विहिरींपैकी केवळ 4580 विहिरींचेच काम पूर्ण झाले आहे. सध्या 66,570 विहिरींचे काम सुरू आहे. विहिरींच्या कामांसाठी आतापर्यंत 47 कोटी 59 लाख 38 हजार रुपयांचा खर्च झालेला आहे. मराठवाड्यासारख्या पर्जन्यमान कमी असलेल्या भागामध्ये सतत पाणी टंचाई परिस्थितीचा सामना करावा लागतो. सिंचनाच्या सोयी कमी असल्यामुळे ठराविक पिकेच घ्यावी लागतात. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होत नाही आणि त्यामुळे सिंचनाचे क्षेत्र वाढावे, शेतीला कायमस्वरूपी पाणीपुरवठा राहावा, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून रोहियो अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या विहिरी मंजूर करण्यात आल्या आहे. मराठवाड्यात आतापर्यंत 2,66,664 विहिरी मंजूर करण्यात आल्या. मोठा निधी मिळत असल्याने विहिरी मंजूर करण्यासाठी शेतकऱ्यांकडून मागणी होते, परंतु या विहिरींचे काम पूर्ण करण्यात शेतकऱ्यांसह महसूल यंत्रणा फारच उदासीन असल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. 2,66,000पैकी केवळ 4580 विहिरींचे काम पूर्ण झाले आहे, तर 66,570 विहिरींचे काम प्रगतीपथावरती आहे. पूर्ण झालेल्या 4000 आणि काम पूर्ण असलेल्या 66,000 अशा मिळून केवळ 71,150 विहिरी दिसून येतात. उर्वरित 1,95,514 विहिरींचे काय झाले याबाबत काही चर्चा होत नाही. या विहिरीच्या कामावर अकुशलमधून 14 कोटी 38 लाख 58 हजार तर कुशलमधून 33 कोटी 20 लाख 80 हजार असा एकूण 47 कोटी 59 लाख 38 हजार रुपयांचा खर्च झालेला आहे. रोहियोच्या वैयक्तिक विहिरींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात खर्च होत असला तरी त्यातून सिंचनाच्या क्षेत्रात किती वाढ झाली याबाबत विभागाकडे कोणतीही आकडेवारी नाही. रोहियोच्या विहिरी मंजुरीसाठी मोठा आटापिटा करावा लागतो आणि त्यामुळे निधी मंजूर होताच तो इतरत्र खर्च करण्यावरती शेतकऱ्यांचा भर असतो. तसेच रोहियो योजनेची कामे लाटण्यासाठीच असतात असा समज अद्याप बदललेला नाही. ही मानसिकता बदलून ग्रामीण भागामध्ये रोजगार उपलब्ध करून देणारी योजना म्हणून याकडे पाहिल्यास नक्कीच उद्दिष्ट पूर्ण होतील, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.